हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज व्लॉग घेणार नव्हती, पण आता हळदी कुंकावरून आली आणि आता थोडं बाहेर जायचं आहे. तर एक एक्झिबिशन लागलं आहे, तर म्हटलं तुमच्याशी ते एक्झिबिशन शेअर करते. मलाही आत्ताच माहिती पडलं ते आहे आणि अहो म्हटले तयारी करून आहे, सगळे मुलं पण रेडीच आहे. तर चला आता स्वयंपाक नाही करायचा, मेन तिथंच खूप खाणंपिणं झालं आणि प्लस सकाळचं घरी पण आहे आणि त्यांचं होऊन जाणार, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊन येऊ, निवांत वेळ आहे. तर चला आता तिथेच भेटू डायरेक्ट, है ना मी तो कुठं जातो आपण?
हो.
कृषी मेला.
खुशी मेला, कृषी मेला.
तर ना इथे आम्ही पोचलो होतो कृषी मेल्यामध्ये. तर जिथे ॲग्रिकल्चर कॉलेज आहे ना Gadchiroliमध्ये, तिथेच हा मेला लागला होता, त्याच ग्राउंडवर. तर खूप छान छान वस्तू होत्या इथे, जे काही ऑर्गॅनिक बनलेलं आहे, हँडलूम बनलेलं आहे, हाताने बनवलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आर्ट अँड क्राफ्ट प्लस खाण्याचं वगैरे जे की आपण हातानेच बनवतो खाण्याचं, पण ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या खूप बघण्यासारख्या विशेष होत्या. खूप दुरून दुरून लोकं आले होते, जे की त्यांचे घरगुती मसाल्यांचा उद्योग असेल, गृह उद्योग असेल, घ बचत गट असेल ना, त्यांच्यासाठी ही खास सुवर्ण संधी होती इथे उपलब्ध केली होती. आणि खूप छान छान होतं इथे, एकदम असं बघत राहावंसं वाटेल आणि घेऊशा पण वाटेल असं होतं. प्लस आपल्या ज्या शेती, जो आपला कृषीप्रधान देश देश आहे, त्या देशासाठी जेवढं काही साहित्य इथे लागते ना तेवढ्या सगळ्या गोष्टी इथे शो केल्या होत्या. आणि बघा आपण मोबाईलमध्ये बघतो, कुठे यूट्यूबला बघतो, आता जसं तुम्ही व्हिडिओ बघत आहे, तर त्याच्यापेक्षा खूप छान इथे प्रेझेंट केलेलं होतं त्यांनी. आणि खूप असे गावाखेड्यातून लोकं आलेले होते आणि ते बघून ना खूप छान वाटलं, कारण खेड्यातूनही लोकं इतका इंटरेस्ट दाखवतात, अशा ठिकाणी येतात, ते प्रेझेंट करतात, म्हणजे आपला खूप समोर गेलेले आहेत लोकं. आणि इथे बघू शकता खादीचे कपडे प्लस हँडलूम ज्या साड्या वगैरे असतात ना, खण साडी, त्या पण होत्या, खूप कमी रेटमध्ये होत्या, पण मला सध्या घ्यायची नव्हती, त्याच्यामुळे आम्ही त्या गोष्टी कुठल्याच घेतलं नाही, एक रुपयाची पण इथून खरेदी केली नाही, फक्त बघायला आलो. आणि त्याच्यानंतर ना दुसऱ्या दिवशी आलो होतो झुणका भाकर खाण्यासाठी, पण ते बंद झालेलं होतं आणि खूप सारे स्टॉल जे आहेत ते बंद होऊन गेले. आणि खास विशेष हे खूप बघण्यासारखं होतं, तर हे कुठेही बघायला मिळते, पण इथे ना खूप खूप छान अशा रेखाटीव एकदम कोरीव आपण डेकोरेटिव्ह ज्या वस्तू ठेवतो ना घरामध्ये त्या होत्या, पण घेऊ नाही शकली मी, कारण आपल्याकडे तेवढी जागा नाही आहे आणि ठेवायला आणि करायला म्हटलं ना खूप वस्तूंच्या अशा मेंटेन करावं लागते. आणि मग जेव्हा आपलं समोर जाऊन घर वगैरे होईल तेव्हा मी त्यानुसार मग वस्तू घेतील, कारण आजकाल असं आहे की फॅशननुसार सगळं चालते, म्हणून मग कोणत्याच वस्तू घेण्यात तेवढा इंटरेस्ट वाटत नाही. आणि त्याच्यानंतर बघा,
होळीचा ग आनंद आला शिवनेरी अंगणी.
आम्ही ते बेकी
लिंबलोण उतरवा पाळणा बांधा चाफेखणी. वसुदेवाचा मिलिंद.
लाखात चला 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 लग्नाला चला. नवरदेव देखना, नवरदेव देखना, जरा डोळ्यात हाय चकना, कानात हाय भैरा, पण काय त्याचा तोरा. पण नवरदेव कंचा ह्यो नाव काय? काय ह्यो? मग राजाच्या लेकीला तरी असं नवरदेव मिळेल का?
त्याला पाणी पाहिजे, पाणी.
पाठीत हाय कुबडा, पाठीत हाय कुबडा, जरा चालतो या फेंगडा, रूपवान रंगला जणू पाटलाचा कोंबडा. चला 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 लग्नाला चला, चला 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 तुम्ही लग्नाला चला.
फार छान.
तर हे काय आहे, तर हे आहे आपल्या जगातील सगळ्यात पहिल्या क्रमांकावर असलेलं महानाट्य म्हणजेच जाणताराजा. तो फ्री ऑफ कॉस्ट होता. Gadchiroliमध्ये ना तीन दिवस चालला, सव पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक आहे. त्यानिमित्ताने गव्हर्मेंटने, आपल्या सरकारने महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्ह्यात हे जे नाटक आहे ना महानाट्य फ्रीमध्ये ठेवलेलं आहे. आणि याच्या ना आम्हाला व्ही आय पी तिकीटसुद्धा मिळाली होती, त्याच्यामुळे आम्ही इथे बघायला गेलो. मग दिवसभर खूप गडबड केली आम्ही कामासाठी वगैरे, म्हणून मग मी काही व्लॉग वगैरे घेतला नाही, पण थोडंसं तुम्हाला ना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण रिधू वगैरे छोटा आहे आणि त्यालाच खूप हँडल करावं लागलं. प्लस आम्ही पूर्ण नाही बघितलं शेवटपर्यंत, उत्तरार्धापर्यंत पोहोचलो आणि मग लगेच आम्ही घरी निघालो. आणि त्याच्यानंतर पण दुसऱ्या म्हणजे हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग होता, तर म्हणजे शूट घेतलं होतं थोडंफार. तर याच्यानंतर आम्ही तिथे गेलो ना तेव्हा सगळं काही बंद पडलेलं होतं तिथलं. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग आणि व्लॉग थ्रू मी जे जे काही दाखवलं Gadchiroliमध्ये आपल्या काय सुरू आहे ते कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ ना तुम्ही स्किप न करता बघा आणि फुल वॉच करा, जेणेकरून मलाही थोडीशी मदत होईल. माझे सबस्क्रायबर फार छान वाढलेले आहेत. आता दिवसाला जरी एक एक वाढत असेल पण आधी मधातनं खूप छान वाढले, तेव्हा व्हिडिओज पण रेग्युलर यायचे, व्हिडिओज खूप चालले. पण आता थोडंसं ना माझं जे चॅनल आहे तो डाऊन चालत आहे, पण तुमच्या सपोर्टमुळे कधीतरी माझंही चॅनल लवकर ग्रो होईल, लवकर मॉनिटाईज होईल अशी मी आशा करते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.